नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आली आहे अतिशय भन्नाट आणि झणझणीत असा आली आहे अतिशय भन्नाट आणि झणझणीत असा जत्रा स्पेशल मटन रस्सा. हा जत्रा स्पेशल मटन रस्सा मी 10 ते 15 लोकांसाठी बनवला आहे. यासाठी लागणारं संपूर्ण साहित्य आणि कृती मी सविस्तर व्हिडिओमध्ये सांगितले आहे. रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला देखील हा जास्त क्वांटिटीमध्ये मटन रस्सा बनवताना कोणतीही अडचण येणार नाही आणि परफेक्ट असा तुमचा जत्रा स्पेशल मटन रस्सा तयार होईल. त्यासाठी मी इथे 2 किलो मटन घेतले. त्याचबरोबर 10 ते 15 लोकांसाठी मी इथे 2 किलो मटन घेतले. आता मटन सुरुवातीला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. यासाठी मी यामध्ये कमीत कमी 6 ते 7 चमचे खडे मीठ घातले. त्यानंतर 3 चमचे हळद घालायचे. आता हे प्रमाण मी अंदाजानुसार घालत असले तरीही याचं प्रमाण मी चमच्यानुसार तुम्हाला सांगत आहे. 5 ते 6 चमचे खडे मीठ, 3 ते 4 चमचे हळद, त्याचबरोबर 2 चमचे गरम मसाला आणि जे आपण आलं लसूण पुदिना कोथिंबीरीचं वाटण बनवलं होतं ते मी साधारण एक मोठा चमचा घातला आहे. म्हणजे साधारण जर तुम्ही पोह्याच्या चमच्याने बघाल तर ते 2 चमचे भरेल. आता हे छान आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. त्याचबरोबर मटणाची जी चरबी आहे ती मी वेगळी ठेवली आहे. आता हे मटण कमीत कमी अर्धा तास आपण मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर मी चुलीवरती छान फोडणी करायला घेतली आहे. फोडणीसाठी पातेलं छान गरम करून घेतलं, त्यामध्ये तेल घालायचं. इथे मी साधारण 5 ते 6 चमचे तेल घातले. तेलावरती लवंग, मिरी, दालचिनी आणि तमालपत्र एवढ्या 4 गोष्टींची फोडणी देऊन घेतली. त्यामध्ये घालायचे 3 बारीक आकाराचे चिरलेले कांदे. आता सुरुवातीला आपण आळणी मटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी सौद्यावरती कांद्याची छान फोडणी करून घ्यायची, म्हणजे आपल्या आळणी रस्स्याला ह्या सौद्याची खूप छान खूप छान असा फ्लेवर भेटतो. चल, कांदा छान मौसूद असा परतला गेला, थोडासा गोल्डन ब्राऊन कलरवरती आला की यामध्ये घालायचे आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण. हे वाटण मी साधारण 4 चमचे घातलेलं आहे. पोह्याच्या चमच्याने बघाल तर 4 चमचे हे वाटण मी यात घातले. यामुळे देखील खूप छान अशी चव आपल्या आळणी रश्श्याला येते. आता हे आलं लसूण खोबरं छान आपण कांद्यावर परतून घ्यायचे. चुलीचा जाळ यावेळेला मीडियम ठेवायचा आहे, खूप जास्त हाय ठेवायचा नाही आहे. चुलीवर बनवला जाणारा हा मटण रस्सा अतिशय टेस्टी असा तयार होतो. चुलीवरच्या मटण रस्स्याची चव कितीतरी पटीने गॅसवरच्या मटण रस्स्यापेक्षा छान असते. त्यामुळे जर तुम्हाला देखील शक्य झालं तर चुलीवर एकदा मटण रस्सा नक्की बनवून बघा. मटण घातल्यानंतर मटण छान परतवून घ्यायचे. झाकण न ठेवता, पाणी न घालता कमीत कमी एक 7 ते 8 मिनटं मटण छान परतवून घ्यायचे. आपल्याला चुलीचा जाळ मीडियम टू लोच ठेवायचा आहे, खूप जास्त हाय करायचं नाही आहे. लो फ्लेमवरती आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे, कारण आतमध्ये विस्तू आहे. विस्तवाची देखील खूप छान हीट आपल्या पातेल्याला भेटत असते. हेच जर तुम्ही गॅसवर करत असाल तर गॅसवरती मटण सुरुवातीला मीडियम टू हाय फ्लेमवरती परतवून घ्यायचं आहे. फक्त मी इथे चुलीवर आहे त्यामुळे थोडेसे कमी जाळावरती करते. चल, त्यानंतर घालायची भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर देखील परत 5 मिनटं परतवून घ्यायचे. त्यानंतर ठेवायचे झाकण. आता या झाकण ठेवल्यानंतर आपण एक 5 मिनटं ह्याला छान वाफलवून घ्यायचे. जेवढं मटण छान वाफललं जाईल तेवढं तुमच्या मटण रश्श्याला चव कितीतरी पटीने छान येत असते. त्यामुळे मटणामध्ये कधीही पाणी घालायची घाई करायची नाही. साधारण मी एक 10 ते 15 मिनटं मटण छान वाफलवून घेतलं. त्यानंतर यामध्ये घातलं आहे गरम पाणी. साधारण मी इथे 2 लिटर गरम पाणी घातलं आहे. आता गरम पाणी घातल्यानंतर छान एकदा मिक्स करून घ्यायचं.
आणि त्यानंतर आपण यावरती झाकण ठेवून याला शिजायला ठेवणार आहोत. आत्ता मात्र जाळ मी जास्ती ठेवला आहे, कारण आता आपल्याला जास्त जाळावरती मटण छान शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये ताटावरती मी परत एकदा छान पाणी घालून घेते. वरती पाणी घातल्यामुळे मटण आपलं लवकर शिजतं आणि आतलं पाणी देखील आटत नाही. इथे मी साधारण अर्धा तास मटण छान शिजवून घेतलं आहे. आता अर्ध्या तासानंतर मटण मी कितपत शिजले हे चेक करणार आहे. चुलीला जर जाळ चांगला लावला तर मटण अगदी कमीत कमी वेळेत चांगलं शिजतं. जर तुम्ही गॅसवरती शिजवायला गेलात तर पातेल्यामध्ये मटण शिजवताना खूप वेळ जातो. चला आता मटण आपलं कितपत शिजले हे मी बघून घेते. अगदी सहजपणे मटण तुटलं जाते, याचा अर्थ मटण आपलं परफेक्ट असं शिजले. आता हे मटण आपल्याला खूप जास्त गाळ शिजवायचं नाही आहे किंवा कच्चंही ठेवायचं नाही आहे. परफेक्ट असं हे आपलं मटण शिजलं गेले. आता हा आणि रस्सा मी बाजूला ठेवते, तोपर्यंत त्याचं वाटण करून बनवण्यासाठी मी इथे घेतले हरभरा डाळ, तीळ, बेडगी मिरची, धने, लवंग, मिरी, तमालपत्र, दगडफूल.
घेते.
चला हे सगळे खडे मसाले घेतल्यानंतर इथे मी वाटण्यासाठी कांदा, खोबरं, आलं आणि लसूण घेतले. आता सगळ्यात आधी आपण सगळा मसाला छान भाजून घेणार आहोत. आता इथे मी साधारण पाऊण वाटी हरभरा डाळ घेतली. हरभरा डाळीमुळे आपल्या रश्श्याला घट्टपणा यायला मदत होते, त्याचबरोबर डाळ छान भाजली गेल्यामुळे आपल्या रश्श्याला एक खमंग असा फ्लेवर देखील येतो. चला डाळ छान भाजली गेली, एक 50% डाळ भाजली गेली की यामध्ये आपल्या धने, बेडगी मिरची, लवंग, दालचिनी, त्याचबरोबर दगडफूल आणि चक्रीफुलाचे एक 2 तुकडे घेतले आहेत फक्त. आता हा सगळा खडा मसाला मी एक 10 ते 15 लोकांसाठी आहे त्या प्रमाणामध्ये घेतला आहे. तुमचं जर प्रमाण कमी जास्त असेल तर त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी साधारण एक पाव वाटी तीळ घातले. या सगळ्याचा फ्लेवर आपल्या रश्श्याला खूप छान अशी चव देणार आहे. ह्याचं खमंग असं मी भाजणी करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या गोष्टी मी एकत्र छान भाजून घेतल्यात. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला गरम पाणी. आता गरम पाणी घालून हे 10 मिनिटं आपण बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण आपला खोबरं आणि कांदा भाजून घेणार आहोत. सगळे खडे मसाले, डाळ आणि तीळ छानपैकी आपण भिजायला ठेवले. हे छान भिजलं गेले की ह्याची स्मूथ अशी पेस्ट तयार होते आणि त्यामुळे आपल्या रश्श्याला एक थिकनेस येतो आणि चवही छान येते. त्याचबरोबर लाल मिरची घातली आपण, त्यामुळे कलरही खूप छान येतो. चला आता इथं खोबरं आपण छानपैकी ब्राऊन कलरवरती भाजून घेतलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे कांदा आणि कांदा देखील आपल्याला पूर्णपणे लालसर रंगावरती परतवून घ्यायचा आहे. कांदा अजिबातही कच्चा ठेवायचा नाही आहे, नाहीतर कालवणाला तुमच्या गोडूस अशी चव येते. आपल्याला हा झणझणीत असा रस्सा बनवायचा आहे, त्यासाठी कांदा देखील छान ब्राऊन कलरवरती परतवून घ्यायचा आहे. ही सगळी भाजणी तुम्ही कशी करताय त्यावरती डिपेंड आहे तुमच्या मटण रश्श्याचा कलर कसा येणार आहे ते. जेवढं तुम्ही छान लालसर खरपूस असं हे भाजून घ्याल तेवढं तुमच्या मटण रश्श्याला कलर छान येणार आहे. जर तुम्ही ह्याच गोष्टी जर पांढरंच भाजून घेतल्या तर रश्श्याचा कलर देखील पांढरंच असं येणार आहे. चला तर छान सगळ्या गोष्टी भाजून झाल्यात. आता आपण आपल्या मिक्सरला छान हे वाटून घेऊयात. सगळ्यात आधी गरम पाण्यामध्ये भिजवलेली हरभरा डाळ, खडे मसाले, तीळ ह्याचं छान पेस्ट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ह्याचं छान पेस्ट करून घेतली आहे, कलर किती सुंदर आला आहे. चला तर यानंतर आपलं आलं, लसूण, खोबरं आणि कांदा ह्याची छान बारीक असे पेस्ट करून घ्यायची आहे.
चला तर ह्याचं देखील छानपैकी वाटण बनवत असताना यामध्ये थोडीशी कोथिंबीरही घालायची आहे. सुरुवातीला कांदा न घालता फक्त आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीर ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. 10 ते 15 लोकांसाठी बनवलेल्या मटण रस्स्यासाठी मी इथे 1 किलो कांदा, पावशेर खोबरं, अर्धी वाटी लसूण आणि अर्धी वाटी आलं घेतलं आहे. हे प्रमाण एवढ्यासाठीच की तुम्हाला लक्षात यावं किती प्रमाणामध्ये हे बनवलं आहे म्हणून. आणि त्याचबरोबर जे डाळ, तीळ आणि खडे मसाल्याचं जे वाटण केले त्यामुळेही छान घट्टपणा आपल्या रश्श्याला येणार आहे. त्यामुळे हे प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे आपल्या मटण रश्श्यासाठी. चला आता वाटण छान तयार झाले, आता आपण फोडणी करायला घेऊयात. सगळ्यात आधी कढईमध्ये तेल गरम करून घेतले. इथं तेल मी साधारण 4 ते 5 पळ्या तेल घातले, कारण तरी छान यावी यासाठी तेल इथे थोडंसं जास्त प्रमाणामध्ये मी घेतले. यामध्ये मसाला आपला छान खमंग असा परतवून घ्यायचा. तेलाची क्वांटिटी जर तुमच्या जास्त असेल तर मसाला देखील अगदी खरपूस असा परतला जातो. सुरुवातीला आलं लसूण खोबरं आणि कांद्याचं वाटण परतवून घ्यायचं. ते 2 मिनटं छान परतलं गेलं की यानंतर यामध्ये आपलं डाळ, बेडगी मिरची, सगळे खडे मसाले आणि तीळ ह्याचं वाटण घालायचं आहे. ही देखील पेस्ट आपल्याला छान परतवून घ्यायची. ही पेस्ट आवर्जून घाला कारण ही सगळ्यात महत्त्वाची आहे या जत्रा स्पेशल मटण रश्श्यामुळे. यामुळेच मेन चव आपल्या रश्श्याला येणार आहे. चला आता हा मसाला देखील खमंग एक 5 ते 7 मिनटं परतवून घेते. जोपर्यंत याला छान तेल सुटत नाही आहे तोपर्यंत याला परतवून घ्यायचे. हे परतत असताना मी फ्लेम थोडीशी लो ठेवली आहे. अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जर जाळ जर जास्त असेल चुलीला तर अगदी हे करपून जाण्याची शक्यता आहे. चला छानपैकी मी हे भाजून घेतले. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा याला रंग आला आहे. आता हे छान भाजलं गेलं की यामध्ये आपले मसाले ॲड करायचे. इथे मी साधारण 6 चमचे काळं तिखट घातलं. हे माझं घरगुती काळं तिखट आहे. 6 चमचे काळं तिखट, 2 चमचे मटण मसाला आणि त्यानंतर मी 1 चमचा लाल तिखट घातलं होतं. हे सगळे मसाले मी माझ्या आवडीप्रमाणे घातलेत. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये तिखट रस्सा बनवायचा आहे त्या प्रमाणामध्ये तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा हवा असेल तर तुम्ही या स्टेजला यामध्ये कांदा लसूण मसाला देखील घालू शकता. त्यानंतर कोथिंबीर घालायची, जेणेकरून कोथिंबीर छान मसाल्यामध्ये मिक्स होईल. चला मसाला छान आपला तयार झाला आहे. आता आळणी रस्सा मी परत एकदा गॅसवरती ठेवला आहे. आळणी रस्स्यामध्ये आपला हा भाजलेला मसाला छानपैकी घालून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत, जेणेकरून आपल्याला रस्सा जेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवायचा आहे तेवढी क्वांटिटी आपल्याला छानपैकी करता येईल. आता रस्सा पाणी घालताना नेहमी गरम पाणीच घालायचं आहे, गार पाणी या स्टेजला अजिबातही घालायचं नाही. जर तुम्ही गार पाणी घातलं तर रस्स्याची पूर्णपणे चव निघून जाईल. मला आता जेवढ्या क्वांटिटीमध्ये रस्सा बनवायचा आहे तेवढं मी पाणी घालून घेतले आणि जोपर्यंत वाटण छान ह्या रस्स्यामध्ये मिक्स होत नाही तोपर्यंत मिक्स करून घ्यायचे. त्याचबरोबर मी यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी घातली. हातावरती छान कुस्करून मी कसुरी मेथी घालून घेतली. हा रस्सा मी मीडियम टू हाय फ्लेमवरती छान उकळवून घेणार आहे. सुरुवातीला रस्सा छान उकळवून घ्यायचा, एक 5 ते 7 मिनटं छान त्याला उकळू द्यायचा आणि त्यानंतर कमी आचेवरती एक 10 मिनटं छान परत एकदा उकळून घ्यायचा, जेणेकरून जेवढा छान तो उकळला जाईल तेवढा त्याचा फ्लेवर एकजीव होतो, सगळे मसाले त्या आळणी रश्श्यामध्ये मिक्स होतात.
आणि नंतर लो फ्लेमवरती उकळून घेतल्यामुळे तरी देखील आपल्या ह्या मटण रश्श्याला खूप छान अशी येते. त्यामुळे सुरुवातीला हाय फ्लेमवरती आणि नंतर अगदी लो फ्लेमवरती त्याला 7 ते 8 मिनटं छान उकळू द्या. अतिशय भन्नाट आणि झणझणीत असा आपला हा मटण रस्सा तयार होतो. तुम्ही देखील हा मटण रस्सा घरी एकदा नक्की ट्राय करा. जास्त क्वांटिटीमध्ये करायचं नसेल तर छोट्या क्वांटिटीमध्ये करा, परंतु ही संपूर्ण डिटेल रेसिपी वापरून करा. आजची ही झणझणीत अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लगेच एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. भेटूया.